लाखो बांगडी फुटली, दोन मोती गळाले. 14 जानेवारी 1761. लाखो वीरांच्या रक्तानं पानिपतची रणभूमी माखली होती. अवघ्या मराठी साम्राज्यावर संक्रांत आली होती. अब्दाली जिंकला, मराठे हरले. पण ही गोष्ट इथंच संपत नाही. एवढ्या मोठ्या संग्रामात जय पराजय महत्वाचा नसतो. इथं दाखवलेलं शौर्य सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. खुद्द अब्दालीने आपल्या जबानीने पानिपतात लढलेल्या मराठ्यांच्या शौर्याची ग्वाही दिली आहे. एका पत्रात तो म्हणतो, त्यांनी अत्यंत निकराने आमच्या सैन्यावर पुन्हा पुन्हा हल्ले केले. शूर आणि क्रूर शत्रूने शौर्याने लढण्यात कोणतीच कसूर केली नाही. पानिपतमध्ये रक्ताचे पाट वाहिले आणि स्वराज्याच्या तिजोरीवर 50 लाखांच्या कर्जाचा डोंगर होता. पण थोरल्या माधवराव पेशव्यांनी आर्थिक शिस्त आणि मुत्सद्देगिरीने मराठेशाहीला पुन्हा वैभव मिळवून दिलं. पानिपतच्या पराभवानंतर बरोबर 10 वर्षांनी 1771 साली महादजी शिंदे यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पुन्हा एकदा स्वराज्याचा भगवा फडकवला. हाच तो काळ जेव्हा मराठा साम्राज्य अटकेपार आणि कंदहारपर्यंत गाजत होतं. खैबर खिंडीतून येणारी परकीय आक्रमणं मराठ्यांनी कायमची रोखली. 1788 मध्ये नजीब खान रोहिल्ल्याचा नातू गुलाम कादिर याने दिल्लीवर ताबा मिळवला. मुघल बादशहा शहा आलम याचे डोळे काढले, त्याचे कुटुंब नासवलं आणि 25 कोटी रुपयांची लूट केली. महादजी शिंदे संतापानं लाल झाले. गुलाम कादिरला पकडलं, त्याचे नाक, कान, डोळे कापले आणि फाशी दिली. हा पानिपतातल्या प्रत्येक मराठा सैनिकाच्या रक्ताचा घेतलेला ऐतिहासिक सूड होता. यानंतर 15 वर्ष ब्रिटिशांकडे जाईपर्यंत दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा मानानं फडकत होता. पानिपतात राख झालेलं मराठा साम्राज्य पुन्हा कसं उभं राहिलं याची ही गोष्ट. पानिपत हा आपल्या शौर्याचा आणि त्यानंतरचा काळ आपल्या राखेतून पुन्हा उभं राहण्याच्या वृत्तीचा पुरावा आहे. आणि म्हणूनच संक्रांतीचा सण साजरा करताना या वीरांना नमन करूयात आणि यांच्या बलिदानाचा अभिमान उरी बाळगूयात.